देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
Then देवान दिलं न आम्हाला कौर, पीक दर्यात रेती मीठ आणि म्हावर. आयशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
पोर कोल्याची लाटांशी घेतान टकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतान चाकरी. डुलतान मचव पाण्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
नात दर्याशी कोल्याच्या जीवाचं चोरलं, रतन मोत्याचं त्याच्यान आम्हाला गावलं. बसला इसनू कमलावर, कोल्यांना पोसतोय.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. कोल्यांना पोसतोय समिंदर.
आता हे बंद करा, हे बंद करा, थांबा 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 थांबा. हां, करा करा, बंद करा, बंद करा.
परशुरामांची कोणी व परशुरामांच्या वज्र सामर्थ्याचं बळ
मोबाईल हे सुरू होतं जरा.
मात्र अजूनही हा सिंधू सागर पार करायला होत नाही.
या सागराला आता आपल्याला मोकळा श्वास द्यायला हवा. स्वराज्याच्या जमिनीवरच्या सरहद्दी मजबूत झाल्याच आहे. पंत, आता आम्हाला खुणावतोय तो हा प्रचंड महासागर.
राजे, सागराच्या ऐन कवेत असणाऱ्या या कुरटे बेटावर गेली कित्येक दिवस आम्ही नजर स्थिरावली आहे आणि हे आम्ही पाहतो आहोत.
पंत, हा कोकण किनारा, हा अथांग सागर आता स्वराज्यात येण्यासाठी सिद्ध झाला. टोपीकर इंग्रज, गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचा सिद्धी यांच्यावर वचक ठेवायचा असेल तर आता आपल्या या सिंधू सागरावर वर्चस्व प्रस्थापित करावंच लागेल पंत.
पण राजे, त्यासाठी ही जागा योग्य आहे असं आपल्याला वाटतंय?
पंत, हो, 84 बंदरा ऐसी जागा नाही. जैसे जैसे सह्याद्रीने आम्हाला आपल्या कवेत घेतलं आणि स्वराज्य उभारीचं बळ दिलं, तसेच हा सिंधू सागर त्याच्या लाटांवर स्वार होऊन आपल्या स्वराज्याच्या सीमा विस्तारण्याचं बळ आपल्याला तो नक्की देईल पंत, नक्की देईल.
राजे, या कुरटे बेटावर अमृता समान गोड पाणी देखील आहे.
जगदंब, जगदंब. पंत, ही किमया कशासाठी? स्वराज्यासाठी. पंत, अहो, राज्य व्हावं ही तर श्रींची इच्छा आहे.
सर, आवाज कमी करा.
म्हणून हिरोजी,
जी राजे.
त्या कुरटे बेटावर बलाढ्य असा जंजिरा उभा करा. त्याच्या जोडीला प्रबळ आरमार द्या आणि त्या आरमाराचं नेतृत्व या सिंधुदुर्गाकडे द्या. पंत, हा किल्ला केवळ अजस्त्र लाटा सोसण्यासाठीच नाही, तर त्या लाटा परतून लावण्याचं सामर्थ्य या सिंधुदुर्गाला द्या. त्यासाठी शिशाची भक्कम पायाभरणी करा आणि सुरतेची लूट सत्कर्मी लावा.
राजे, आपण निश्चिंत असावे. स्वराज्याचा सेनापती शोभेल असा दुर्ग उभा करतो.
आता लवकरच भूमिपूजनाचाही मुहूर्त करा.
मुहूर्त योजला आहे राजे. मार्गशीर्ष वद्य द्वितीया.
वा, पण ब्राह्मण आणि उपाध्याय मात्र या भूमीचे असायला हवे.
पण राजे, एक समस्या आहे. येथील ब्राह्मण येतील असं काही वाटत नाही, कारण विजापूरच्या बादशांचे त्यांना भय आहे.
त्यांना भयमुक्त करणं हे तर आपलं काम आहे. नुकतीच आपण कुडाळला खवासखानाची मोहीम फत्ते केली आणि हे रयत जाणूनच आहे. रयतेला अभय देणं, त्यांना आपलंसं करणं हे तर आपलं प्रथम कर्तव्य आहे. तुम्ही ब्राह्मणाची चिंता आमच्यावर सोडा आणि भूमिपूजनाच्या तयारीला लागा. जय शंकर. जय.
नमस्कार.
काय झाला का?
आता नाटक नाही ना? माईकचा कार्यक्रम नाही ना? झाला?
अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात रे. स्वराज्याचा सुरव्या उगवला हे तत्काळी ही रात रे. वाऱ्याच्या येगानी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देव रे. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघ रे. कसं मी फेडू तुझं उपकार माझ्या राजा रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे.
अंधार सरला, उजळली ज्योती, राजा शिवबा तुझ्या येण्यानं. स्मशान झाली भीती धरली, पिकवी सून तुझ्या नावानं. रावळामधला देव शाबूत, तुझ्याच पायी राजा मायलेकींच्या डोईवरती पदर हाय तुझ्या पायी. माझ्या शिवबा राजा, माझ्या शिवबा राजा.
शिवबाचं नाव रे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
My old hometown always felt so pretty.